माझ्या हातामध्ये जे फूल आहे हे माणसाचं लाज झाकतं असं म्हणतात आणि <clears throat> सध्या जर आपण पाहिलं तर यामुळं बऱ्याच शेतकऱ्याची आत्महत्यासुद्धा होत आहेत. तर या ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत या क्षेत्रामध्ये 3x1 अशी घनलागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर त्यांचा अनुभव या बाबतीमध्ये कसा आहे आणि आजूबाजूला बऱ्यापैकी 4x2, 4x3 किंवा 3x3वर लावणारे शेतकरी आहेत, तर त्यांनी 3x1 अंतर हे कसं लावलं आणि तुम्ही जर बघत असाल तर 1 2 3 4 5 असं 5 फाकड्याचं प्रमाण त्यांच्या या कापसामध्ये तुम्ही जर बघत असाल तर जास्त आहे. दादा लाड या तंत्रावरती त्यांनी हा कापूस घेतलेला आहे. त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, एकदा नाव सांगा.
माझं नाव नंदू पिराजी वैद्य, राहणार कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तुमचं क्षेत्र जे आहे ते 3x1ची लागवड आहे तुमची, तर 3x1 का आणि याचा फायदा काय झाला?
हो. 3x1मध्ये झाडाची संख्या जास्त आहे.
बरं, चला,
झाडाची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला बोंड म्हणजे झाड जास्त असल्यामुळे बोंड जास्त मिळतील, त्याच्यामुळे ह्या हिशोबाने ती लागवड केलेली आहे.
बरोबर आहे. हो,
आणि दादा लाड पॅटर्न आहे.
दादा लाड याचे भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत.
हो.
आमची आता याच्या अगोदर सुद्धा भरपूर भेटी झालेल्या आहेत. तर दादा लाड तंत्र एक थोडक्यात सांगा कसं.
तंत्र म्हणजे झाडाच्या गळफांद्या काढायच्या.
या जवळ. हां, आता ही बघ, ही फांदी
आता याला बघा तुम्ही, हां, याला गळफांदीच नाही आहे. हे बाई, हे काढलेली बघा, गळफांद्या काढलेल्या आहे आणि फक्त फळफांद्या ठेवल्यात आपण.
काढून टाकलेली, बरोबर. हो, बरोबर,
आणि 3 फुटावर कटिंग केलेली, शेंडा कट केलेला आहे.
बर बर,
आणि 45 दिवसापासून आपण 45 दिवसाला आपण याची गळफांदी काढली आणि 55 ते 60-65 दिवसाला आपण याचा शेंडा कट केला.
हो,
म्हणजे जसं झाडाची आपण एक लेवल प्लॉट यावा म्हणून खालीवर होतं ना, त्या हिशोबानं आपण एक लेवल 3 फुटाची हाईट घेतली याची आणि शेंडा कट केला.
बरोबर, हां हां.
ह्या अशा पद्धतीचा माल आला. मग त्याच्यामध्ये
तर यांनी फायदा काय काय झाला तुमच्या?
फायदा म्हणजे बोंडाची साईज वाढली आणि बोंड साईज वाढल्यामुळे आपल्याला कापसाचं वजन जास्त मिळालं ना.
हां, बर.
हां
तुमचं जे क्षेत्र झालेलं आहे ते एका एकरमध्ये जवळजवळ 14,500 झालं, म्हणजे 14,000 झाडं बसले, बरोबर आहे ना?
हां, 14,500 झालं. हो हो,
तर मग एकंदरीत 14,000 झाडं बसले आणि एक समजा जसं आपण 3x3ला 4x4ला 100 150 200 बोंड लागायला पाहिजे, तसे तुम्हाला तितके नाही लागले तर तुम्हाला चांगला कापूस होतो त्याच्यामध्ये.
हां हां, चांगलं झालं होतो कापूस.
आणि वडताण जास्त नाही, म्हणजे बाबा मी हे केलंच पाहिजे, आलेच पाहिजे,
नाही नाही. आणि याच्यामुळे हे दादा लाड पॅटर्न केल्यामुळं आपल्याला फवारणीसुद्धा कमी करावं लागते.
फवारणी कमी पडल्या, बरं,
हां, कमी पडतं, कारण एक वेळेस आपण शेंडा कट केला त्यानंतर फवारणी करायची आवश्यकता पडत नाही.
बरोबर. कारण की त्याचा हे असतं की त्याचा हिरवापणा त्यात राहत नाही, रटपणा येतो आणि रटपणा राहिला की ती किडे त्याच्यावरती अंडे देत नाही.
हां हां, येत नाही, अंडी देत नाही.
अंडे द्यायला त्याला चांगली जागा लागते आणि एकदा रट झालं पान की त्याच्यावरती ते अंडे द्यायला ते जर थोडं कुचराई करते.
हो हां, बरोबर.
बाकी बोंडाची संख्या जर तुम्ही म्हणाल तर जे खालचं बोंड आहे त्याच वजनाचं वरचं सुद्धा बोंड येतात.
हो,
बोंड वजन मोजून पाहिलं एखाद्या वेळेस?
भरलं ते 7, 8, 9 ग्रॅम असं भरतं.
बरं, एक 6 ग्रॅम तर भरणार, 5 ते 6 ग्रॅमचं बोंड यांचं असू शकतं, कारण की याच्यामध्ये बियाची संख्या ही जास्त असते.
हां, कमी जास्त 6 ग्रॅम मिनिमम. हो हो,
जर तुम्ही बघितलं <coughs> तर या तंतूची वजन कमी पण ह्या सरकीचं जास्त वजन असतं. ह्या दादालाड तंत्रामध्ये एकदा शेंडा उडवला आणि फांद्या काढल्या की याच्यामध्ये जे बी आहे हे बियाची संख्या वाढते आणि वजन पण वाढतं, बरोबर ना?
हो बरोबर.
तर तुम्ही या आपण असंच दाखवताना तर तुम्ही जर बघत असाल तर पूर्ण कापूस यांचा फार चांगला असा हा बसलेला आहे. आणि याला खतं वगैरे कशी दिली मग?
खत याला सुरुवातीला एक सुपर फॉस्फेटची बॅग टाकलेली आहे एकरी.
बर बर
त्यानंतर एक 10-26-26, त्याच्यानंतर आपलं सल्फर 10 किलो आणि 25 किलो आपलं मॅग्नेशियम टाकलेलं आहे.
बर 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 बर. एक किती वेळ डोस झाला हा?
हे 3 वेळेस दिलं आम्ही. सुरुवातीला सुपर फॉस्फेट दिले, त्यानंतर एक 10-26-26 दिली, त्यानंतर मॅग्नेशियम आणि सल्फर.
3 वेळेस. बर बर. सल्फर तेल बियाला टाकले जातात. भैया इकडून या, या असं दिसेल प्लॉट.
हां, म्हणजे
आणि तुम्ही जर बघत असाल तर आता किती वेळेस नाही आता याची?
आता हे दुसरी वेचणी चालू आहे.
बरं, अंदाजन तुमचा जो हे तुमचं जे उद्दिष्ट हे किती आहे एक एकरमधून?
माझ्या हिशोबाने 12 ते 14 क्विंटल व्हायला पाहिजे एकरी.
बरं, 10 तर आरामातच.
एकरी 10 तर मोकळा होईल.
आणि मी कधीही म्हणतो की 10 क्विंटल आला तर कापूस परवडतो, बरोबर आहे.
हो बरं पुरतो. हां
माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, त्याच्यामध्ये मी हे सांगतो की जर कमी खर्चामध्ये 10 क्विंटल आला तर शेतकऱ्याला कापूस हा परवडतो. त्याच माध्यमातून भाऊंनी फार चांगला प्रयोग इथे केलेला आहे. 14,500 झाडं बसून चांगला कापूस यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही शेंडा खुडता त्यावेळेस तुमचं जे बोंड आहे हे बोंड पूर्ण असं मोकळं होऊन जातं आणि त्याला वेचायला जास्त त्राससुद्धा होत नाही.
हां, सोपं जातं.
तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी जवळ या बघ, हे पूर्ण जे बोंड आहे हे पूर्ण बोंड तुम्हाला असं पूर्ण खुललेलं दिसते. तर ही पद्धत याच्यामध्ये चांगल्या प्रकारे दादालाड तंत्रामध्ये येते. यांनी विठ्ठल भाऊ वैद्य यांच्या शेतात आपण जाऊन आलो, त्यांच्याकडे SRT पद्धतीने त्यांनी दादालाड आणि SRT यांनी केलेली आहे. तसं पाहिलं तर यांना ते जमलेलं नाही, कारण की क्षेत्र जरा जास्त त्यांच्या हाताखाली आज ह्या वर्षी होतं, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस मी केलं नाही, मग पुढच्या वेळेस नक्की प्रयोग करीन. पण त्यांचा हा प्लॉट खूप चांगला त्यांनी आणलेला आहे. त्यांचा सीताफळाचा सुद्धा प्लॉट आहे, मोसंबीसुद्धा त्यांच्याकडे आहे. तर सीताफळाबद्दल एक वेगळा प्रयोग त्यांनी यावेळेस केलेला आहे. तो व्हिडिओ मी समोरच्या आपल्या चॅनलवर टाकतोय, तर तोही तुम्ही नक्कीच बघावा. भाऊ, तुम्हाला पुढच्या आता हे पीक झाल्यानंतर काय घ्यायचं आहे का परत कापूसच?
याच्यात टरबूज घ्यायचे.
बरं, तर तुमच्या पुढच्या पिकासाठी शुभेच्छा देतो, थांबतो.
<laughs> हां, कारण दादालाड पॅटर्नमध्ये काय होतं आहे की आपण हे कापूस काढून आपण रब्बीसुद्धा घेऊ शकतो.
हां, हो, लगेच येतं ना हे कुठं
हां, लगेच. हां,
<coughs> मोजले का? आता हे ज्या बिया आहेत ह्या बिया भाऊनी ज्या मोजलेल्या आहेत 5 फाकड्या 40, तर याच्यामध्ये 40 बिया आहे. जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही मोजून बघा तुमच्या याच्यामध्ये किती बिया आहे. जितक्या बिया जास्त तितकं तुमचं कापसाचं वजन जास्त, बरोबर ना?
हो बरोबर.
आणि तुमच्याकडे ज्या बाया वेचायला येतात त्यांच्याकडे आम्ही प्रश्न केला होता, तर त्या बाईने सुद्धा सांगितलं की बाबा तुमच्या शेतात आल्यावर वटी जड भरती.
हां,
तर तुमच्या इथं आल्यानंतर बाईचं काय म्हणणं असतं?
जड भरते.
जडच भरते ना.
जड भरते.
<laughs> मग
आणि आम्ही तिघही त्याच प्रकारे कापूस करतो, त्यामुळे आम्हाला तिघालाही माहिती आहे.
हा
तुम्हाला माहिती आहे का नक्कीच कमेंटमध्ये लिहा. पण या कापसाची शेंडा खोडल्यानंतर, फांदी काढल्यानंतर कापूस जड भरतो हे नक्की खरं आणि लवकर कापूस हातात येतो.
हा, हे नक्की खरं आहे.
दुसरी गोष्ट, यांच्याकडे जर पाणी असेल आणि त्यांना जर हा ठेवायचा असेल तर नक्कीच याला फरदडसुद्धा येते, पण त्यांना आता टरबूज काढायचे असल्या कारणानं ते आता तिथं घेणार नाही.
हो हा, घेणार नाही, बरोबर.
तर भाऊ चांगली माहिती दिली त्याबद्दल आभारी, धन्यवाद. राम राम. राम राम.